Karjat तालुक्यातील ओलमन ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या बोरगाव शा गावातील अंगणवाडी केंद्रावर सुविधांचा अभाव दिसून येत आहे. बोरगाव गावातील अंगणवाडी केंद्रात शून्य ते सहा वर्ष वयोगटातील पस्तीस ते चाळीस बालकांचा पट आहे. नियमितपणे बालके अंगणवाडी केंद्रावर पोषण आहारासाठी जात असतात. मात्र या केंद्रावर मागील एक वर्षांपासून विजेचे कनेक्शन तोडण्यात आले आहे. केंद्रात येणारी बालके ही वयाने लहान असल्याने त्यांना वीज आणि त्यानंतर पंख्यांची आवश्यकता असते. लहान बालकांना पंख्याची सवय लागली असल्याने बोरगाव केंद्रात सुविधा मिळत नाही. त्यामुळे उन्हाळ्याच्या झळा सोसाव्या लागत आहेत. बालकांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. अंगणवाडी केंद्रामध्ये येणारी बालके ही प्रामुख्याने शाळेची सवय लागावी म्हणून आणि पोषण आहार घेण्यासाठी येत असतात. हे लक्षात घेऊन एकात्मिक बालविकास विभागाने आपल्या सर्व केंद्रांत वीज जोडण्या पूर्ववत कराव्या अशी मागणी पुढे येत आहे. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.